नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. बघा मित्रांनो, आज आपण वर्गमूळाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार कसा करायचा तो एकाच व्हिडिओमधून आज पाहणार आहोत मित्रांनो. बघा, जर म्हणजे जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर तुमच्या या याबद्दलच्या शंका सगळ्या दूर होणार आहेत. आणि जर तुम्हाला एक्झामला यापैकी कोणताही प्रश्न येऊ दे मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला खरोखर पैकीच्या पैकी मार्क पडले पाहिजेत. बघा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला आपण व्हिडिओकडे वळूया आता. बघा, वर्गमूळाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार हे आपल्याला पाहायचं आहे. आपण पहिल्यांदा काय करूया, वर्गमूळाची बेरीज कशी करायची असते ते बघूया. आपण पहिल्यांदा बेरीज शिकूया. बघा आता समजा इथं आपण एक एक्झाम्पल घेऊया मित्रांनो. वर्गमुळात चार अधिक वर्गमुळात चार ही संख्या आहे. बघा, वर्गमुळात चार अधिक वर्गमुळात चार ही संख्या आहे मित्रांनो. आता काय करायचं आहे, याची बेरीज करायची आपल्याला. तर बघा आता काय करायचं आपल्याला, जी संख्या वर्गमुळात आहे, जी संख्या वर्गमुळात आहे ती संख्या सेम आहे मित्रांनो. जेव्हा वर्गमुळात सेम संख्या असते, जेव्हा वर्गमुळात सेम संख्या असते तेव्हा काय करायचं असतं, इथं काय करायचं आपल्याला, जेव्हा सेम संख्या असते तेव्हा आहे ती संख्या इथं पहिल्यांदा लिहायची. आणि जेव्हा वर्गमुळाच्या बाहेर एकही संख्या नाहीये तेव्हा तिथं आपल्याला एक घ्यायचंय मित्रांनो. बघा, जेव्हा वर्गमुळाच्या बाहेर एकही संख्या नसते तिथे तिथं आपल्याला एक घ्यावा लागतो आणि पहिल्यांदा या एक आणि एक ची बेरीज करायची असते. बघा, एक आणि एक किती होतो मित्रांनो, तर दोन होतो. ते दोन इथं लिहायचं, ते दोन काय करायचं, वर्गमुळाच्या इकडं बाहेर लिहायचं आणि जी संख्या सेम आहे ती संख्या आहे अशी इकडं लिहायची. म्हणजे याचं उत्तर दोन वर्गमुळात चार असं येणार आहे. बघा या ठिकाणी मग कोणतीही संख्या असू दे, वर्गमुळात पाच असू दे, वर्गमुळात सहा असू दे, वर्गमुळात तीन असू दे, दोन असू दे, जेव्हा सेम अंक असतो तेव्हा काय करायचं असतं आपल्याला की ती संख्या आहे तशी तिकडे लिहायची आणि इकडं जिकडं वर्गमुळाच्या बाहेर संख्या नाहीये तिथं आपल्याला एक घ्यावा लागतो आणि त्यांची पहिल्यांदा बेरीज करायची असते मित्रांनो. आणि त्यांची बेरीज करून ती संख्या वर्गमुळाच्या बाहेर लिहायची आणि वर्गमुळात जी संख्या आहे ती लिहायची. बघा आता आपण दुसरं उदाहरण पाहूया. बघा मित्रांनो, पहिलं तर एक्झाम्पल आपण बघितलेलं आहे. बघा आता दुसरं एक्झाम्पल आपण बघूया मित्रांनो. बघा, वर्गमुळाच्या बाहेर तीन आहे, वर्गमुळात पाच अधिक वर्गमुळात पाच. आता इथं काय केलेलं आहे मित्रांनो, एका साईडला संख्या दिलेली आहे वर्गमुळाच्या बाहेर आणि इथं सेम सेम अंक आहे.
बघा मी तुम्हाला काय सांगितलं, जेव्हा सेम सेम अंक असतो तेव्हा काय करायचं असतं मित्रांनो, हा जो अंक आहे तो आहे तसा तिकडे लिहायचा असतो आपल्याला. आणि इकडे जे अंक असतात वर्गमुळाच्या बाहेर त्यांची बेरीज करायची असते. जेव्हा वर्गमुळाच्या बाहेर काही संख्या नसते तेव्हा न विसरता एक घ्यायचा असतो मित्रांनो. आता इथं वर्गमुळाच्या बाहेर तीन ही संख्या आहे, इकडं एक पण संख्या दिलेली नाही वर्गमुळाच्या बाहेर, त्यामुळे इथं आपल्याला एक घ्यावा लागेल. आणि या तीन आणि एक ची पहिल्यांदा करायची असते बेरीज. तीन आणि एक झाले चार आणि वर्गमुळात जे पाच दिलेलं आहे ते आहे असं लिहायचं. बघा एकदम सोपं आहे मित्रांनो, काही अवघड नाही आहे. बघा आता आता जेव्हा दोन्ही साईडला संख्या असते वर्गमुळाच्या बाहेर तर कसं करायचं बघा. आता इथं वर्गमुळात चार आहे, वर्गमुळात चार आहे, दोन्हीकडे सेम सेम अंक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता आपल्याला आहे ती संख्या आपल्याला वर्गमुळात लिहून टाकायची आहे. आणि काय करायचं आहे, वर्गमुळाच्या बाहेर ज्या संख्या दिलेल्या आहेत त्यांची पहिल्यांदा आपल्याला बेरीज करायची आहे. तीन आणि दोन किती झाले मित्रांनो, तीन आणि दोन होतात पाच. आणि वर्गमुळात जी संख्या आहे ती संख्या आहे तशी लिहायची. बघा काही अवघड नाही, एकदम सोपं आहे. आता फक्त शेवटी बघा, जेव्हा वर्गमुळात वेगवेगळे अंक असतील तेव्हा काय करायचं. जेव्हा वर्गमुळात वेगवेगळे अंक असतील तेव्हा मात्र मित्रांनो एक लक्षात ठेवायचं, इथं आपल्याला काहीही करता येणार नाही. वर्गमुळात जर सेम संख्या असेल तर या दोन संख्यांची म्हणजे वर्गमुळाच्या बाहेर ज्या संख्या असतात त्यांची आपल्याला बेरीज करता येते. पण जेव्हा वर्गमुळात संख्या दोन्ही साईडला वेगवेगळ्या असतील तेव्हा मात्र आपल्याला ही संख्या, या संख्या ज्या आहेत त्या आहेत तशा लिहाव्या लागतील, यांची आपण बेरीज करू शकत नाही. फक्त एवढं लक्षात ठेवायचं. वर्गमुळाच्या बाहेर ज्या संख्या आहेत त्या पण संख्या आहे तशा लिहायच्या, वर्गमुळात जी संख्या आहे ती पण आहे तशी लिहायची, कारण या संख्येला आपण बेरीज वगैरे काही करू शकत नाही. फक्त या बेरीज करताना एवढा नियम लक्षात ठेवायचा, जेव्हा वर्गमुळात सेम संख्या असतील, वर्गमुळाच्या बाहेर एकही अंक नसेल तेव्हा तिथं एक घ्यायचा मित्रांनो. आणि पहिला त्या एक आणि एक ची करायची असते बेरीज, वर्गमुळात जी संख्या आहे ती आहे तशी लिहायची. बघा जेव्हा एका साईडला वर्गमुळाच्या बाहेर संख्या दिली असेल, दुसऱ्या साईडला जर संख्या दिली नसेल मित्रांनो तर तिथं आपल्याला एक घ्यावा लागतो आणि वर्गमुळाच्या बाहेर ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज करावी लागेल. ज्या संख्या सेम आहेत ती संख्या आहे तशी लिहायची. तिसऱ्यांदा बघा, जेव्हा वर्ग वर्गमुळात सेम संख्या असतील, वर्गमुळाच्या बाहेर वेगवेगळ्या संख्या असतील तर त्या वेगवेगळ्या संख्यांची बेरीज करायची आणि वर्गमुळात ज्या संख्या सेम आहेत त्यातली एक संख्या पुढे लिहून टाकायची. आणि शेवटचा नियम म्हणजे जेव्हा वर्गमुळात संख्या वेगवेगळ्या असतील तेव्हा वर्गमुळाच्या बाहेरच्या पण संख्यांची बेरीज करता येत नाही आपल्याला, त्या सगळ्या संख्या आहेत तशा लिहाव्या लागतील. हे झालं बेरजेचं मित्रांनो. आता वजाबाकीला पण हेच रूल्स आहेत, आपण वजाबाकी कशी करायची ते पण बघूया. आता मित्रांनो आपल्याला वजाबाकी बघायची आहे. बघा इथं वर्गमुळात दोन वजा वर्गमुळात दोन ही संख्या घेतलेली आहे आपण. बघा जेव्हा वर्गमुळाच्या बाहेर एकही संख्या नसते तेव्हा आपल्याला काय घ्यायचं आहे मित्रांनो, एक एक घ्यायचा आहे.
बघा, जेव्हा वर्गमूळाच्या बाहेर एकही संख्या दिलेली नसते मित्रांनो तेव्हा इथे जी संख्या असते ती आपण काय करायचं आहे, इथं एकही संख्या नसेल वर्गमूळाच्या बाहेर तर डायरेक्ट या दोन मधून दोन आपण डायरेक्ट उत्तर शून्य लिहू शकतो मित्रांनो. आता बघा, जर आपल्याला तुम्हाला जर आपण नियमाप्रमाणे घालवायचं असेल आपल्याला तर एक मधून एक गेला शून्य आणि जर वर्गमुळात दोन ही संख्या आपण आहे अशी लिहिली मित्रांनो तर जेव्हा इथं एकही चिन्ह नसतं तेव्हा या दोन्हींचा करायचा असतो गुणाकार आणि गुणाकार जर आपण केला दोन गुणिले शून्यचा तर बेशून्य शून्य येतं मित्रांनो उत्तर. काय येतं? बेशून्य शून्य. फक्त लक्षात काय ठेवायचं की वर्गमुळात जर संख्या असतील आणि बाहेर जर संख्या काही नसतील तर इथं डायरेक्ट आपण उत्तर शून्य लिहू शकतो, वर्गमुळाच्या बाहेर जर एकही संख्या दिली नसेल तर मित्रांनो. बघा, तुम्हाला हे समजलं असेल तर आपण खालचे एक्झाम्पल बघूया. बघा, आता इथं वर्गमुळाच्या बाहेर पाच दिलेला आहे मित्रांनो, वर्गमुळात सात वजा वर्गमुळात सात दिलेलं आहे. बघा आता जेव्हा वर्गमुळाच्या बाहेर पाच दिले आणि इकडं काही दिलेलं नाही त्यामुळे इथं आपल्याला एक घ्यावं लागेल आणि आपण या पाच मधून एक घालवायचं आहे. जे रूल्स बेरीजला होते तेच रूल्स याला पण आहेत. बघा आता वर्गमुळाच्या बाहेर जर काही संख्या नसेल तर आपण इथं एक घेऊ शकतो आणि आपण बेरीज सुद्धा करताना या दोन्हींची बेरीज केली होती. तसेच आता वजाबाकी करताना पाच मधून आपल्याला एक घालवायचा आहे, पाच मधून एक गेला तर इथं चार राहतं मित्रांनो आणि जेव्हा सेम सेम संख्या असतात तेव्हा इथं हे सात आहे असं लिहायचं असतं. फक्त जेव्हा वर्गमुळाच्या बाहेर काही संख्या नसतील तर आपलं उत्तर इथं झिरो येणार आहे, पण वर्गमुळाच्या बाहेर जर इकडे संख्या दिल्या असतील तर त्यातून ती संख्या मायनस करून हे जी संख्या आहे वर्गमुळात ती संख्या आहे तशी आपल्याला लिहावी लागते. आता खाली बघा, इथं पण सेम तेच एक्झाम्पल तसंच घेतलेलं आहे आपण. वर्गमुळाच्या बाहेर चार आहे, वर्गमुळात दोन वजा वर्गमुळात दोन आहे. बघा आता काहीही नसतं तेव्हा इथं एक घ्यावा लागतो. चार मधून एक आपल्याला मायनस करायचा आहे मित्रांनो. चार मधून एक जेव्हा मायनस करतो आपण तेव्हा इथं तीन राहतं आणि वर्गमुळात दोन ही संख्या आहे ती इथं आहे तशी लिहायची असते. बघा आता मगाशी आपण वेगळं एक्झाम्पल घेतलं होतं. समजा इथं तीन आहे, वर्गमुळात चार आहे, वजा दोन आहे, इथं वर्गमुळात पाच आहे. बघा आता जे रूल्स बेरीजला होते तेच इथं पण आहेत. इथं वर्गमुळात संख्या वेगवेगळ्या आहेत त्यामुळं याचा आपण काहीही करू शकत नाही, उत्तर काहीही काढू शकत नाही. तर ही संख्या आपण इकडं आहे तशी लिहू शकतो. बघा तीन वर्गमुळात चार वजा दोन वर्गमुळात पाच. बघा अशा प्रकारे आपण वजाबाकी सुद्धा पाहिलेली आहे. आता आपण गुणाकार आणि भागाकार कसा करायचा ते पाहूया. बघा आता मित्रांनो गुणाकारला थोडेसे रूल्स वेगळे आहेत. बघा आता इथं वर्गमुळात पाच गुणिले वर्गमुळात पाच ही संख्या दिलेली आहे. बघा जेव्हा सेम संख्या येते जेव्हा सेम संख्या येते तेव्हा उत्तर पण तेच येणार आहे. जरी आता आपण याचा गुणाकार जरी केला, पाचा पाचा येणार आहेत पंचवीस मित्रांनो. आणि जेव्हा वर्गमुळात पंचवीस असतं तेव्हा या पंचवीस संख्येचं वर्गमूळ काय आहे, पाच आहे. बघा म्हणजे जेव्हा म्हणजे जेव्हा संख्या सेम असते संख्या सेम असते तेव्हा उत्तर आपलं आहे ती संख्या येणार आहे. या ठिकाणी मग तीन गुणिले तीन असू दे, सहा गुणिले सहा असू दे किंवा सात गुणिले सात असू दे, कोणतीही संख्या असू दे, जेव्हा सेम संख्या असते गुणाकारमध्ये तेव्हा आपलं उत्तर आहे ती संख्या लिहायचं. जरी तुम्ही गुणाकार असा करून बघितलात आणि ती संख्या जरी वर्गमुळात तुम्ही लिहिलीत तर त्या संख्येचं आपल्याला वर्गमूळ लिहावं लागतं, त्यामुळे आपल्याला ती संख्या उत्तर लिहायचं आहे. आता बघा दुसरं एक्झाम्पल बघू आपण, दोन वर्गमुळात पाच गुणिले सहा वर्गमुळात पाच. बघा जेव्हा सेम सेम संख्या असते मित्रांनो तेव्हा काय करायचं असतं, वर्गमुळात जेव्हा सेम संख्या असते तेव्हा पहिल्यांदा या दोन्हींचा करायचा असतो गुणाकार. वर्गमुळाच्या बाहेर ज्या संख्या आहेत त्या संख्यांचा करायचा असतो गुणाकार. बेस साइन दोन्ही होतात बारा, बारा इथं लिहायचं मित्रांनो, त्याला गुणिले करायचं, बारा गुणिले या दोन संख्या आहेत मित्रांनो, वर्गमुळात पाच वर्गमुळात पाच, त्यापैकी तुम्ही एकच संख्या घेऊ शकता. इथं एकच संख्या, दोन्हीपैकी एकच संख्या घ्यायची जेव्हा वर्गमुळात सेम संख्या असेल तेव्हा, आणि या दोन्हींचा करायचा गुणाकार, बारा पंचे होतात साठ, आपलं उत्तर येणार आहे साठ. बघा मित्रांनो फक्त लक्षात ठेवा, जेव्हा वर्गमुळात सेम संख्या असतील आणि वर्गमुळाच्या बाहेर वेगवेगळ्या संख्या असतील तर त्या दोन संख्यांचा, वेगवेगळ्या ज्या संख्या आहेत वर्गमुळाच्या बाहेर त्यांचा गुणाकार करा आणि वर्गमुळात जर सेम संख्या असतील त्यापैकी एकच संख्या घेऊन त्याचं मल्टिप्लिकेशन करा, आपलं जे अँसर येणार आहे ते आपले अँसर म्हणजे असणार आहे. बघा आता तिसरा एक तिसरं एक्झाम्पल काय आहे, वर्गमुळात जेव्हा वेगवेगळ्या संख्या असतील मित्रांनो तेव्हा वर्गमुळाच्या बाहेर ज्या संख्या आहेत त्यांचा पहिल्यांदा करून घ्या गुणाकार. तीन दोन्ही होतात सहा मित्रांनो, ते सहा लिहायचं आणि काय करायचं, आता आपण बेरीज आणि वजाबाकीला वर्गमुळात जर संख्या वेगळी असेल तर उत्तर म्हणजे आहे ती संख्या आपण लिहित होतो, पण गुणाकारला असं करायचं नाही आपल्याला. गुणाकारला काय करायचंय, वर्गमुळात ज्या संख्या आहेत त्यांचाही आपल्याला गुणाकार करायचा आहे. फक्त हे लक्षात ठेवा मित्रांनो, इथं वर्गमुळात ज्या संख्या आहेत त्यांचाही गुणाकार करायचा आहे. वर्गमुळाच्या बाहेर ज्या संख्या होत्या त्यांचा आपण गुणाकार सहा लिहिलेला आहे. आता इथे वर्गमुळाचं चिन्ह द्या आणि या सातचा आणि पाचचा गुणाकार करा. सात गुणिले पाच करायचं आहे मित्रांनो, साता पाचा होतात पस्तीस.
म्हणजे सहा वर्गमुळात पस्तीस असे याचं उत्तर आलेलं आहे. बघा, बेरीज आणि वजाबाकीचे रूल्स एकच आहेत, पण गुणाकारचा रूल्स थोडा वेगळा आहे. बघा, फक्त व्यवस्थित लक्ष देऊन बघा, तुम्हाला या टॉपिकला पैकीच्या पैकी मार्क पडतील मित्रांनो. यापेक्षा वेगळे क्वेश्चन कोणते असू शकत नाहीत. आता आपण भागाकार कसा करायचा ते बघूया. आता आपण भागाकार बघायचा आहे. बघा मित्रांनो, जर तुमचं गणित चांगलं पक्क व्हायचं असेल तर तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या चार क्रिया तर महत्वाच्या तुम्हाला आल्या पाहिजेत मित्रांनो. त्या जर आल्या तर तुम्हाला कोणतंही एक्झाम्पल असू दे किंवा कोणताही आपल्याला म्हणजे कोणतीही कन्सेप्ट असू दे, एकदम तुमची क्लिअर होणार आहे. बघा, आता इथं आपण भागाकार करायचा आहे. वर्गमुळात तीन भागिले वर्गमुळात तीन ही संख्या आपल्याला दिलेली आहे. तर आपण पहिल्यांदा काय करूया, या संख्येला भागाकार रूपात मांडून घेऊया मित्रांनो. बघा, वर्गमुळात तीन भागिले वर्गमुळात तीन. आता बघा, तीनला तीननेच भाग घालवायचा मित्रांनो. तीन एके तीन, ह्याला भाग काय जाणार आहे, तीन एके तीन. याचं उत्तर एक येणार आहे मित्रांनो. बघा, जेव्हा इथं सेम संख्या असते, वर्गमुळाच्या बाहेर एकही संख्या नसते भागाकार करताना, इथं चार असू दे, पाच असू दे, सहा असू दे, सात असू दे, आठ असू दे, कितीही असू दे मित्रांनो, जेव्हा इथं एकच सेम संख्या असते तेव्हा त्याचं उत्तर नेहमी एकच येणार आहे, हे विसरू नका. याचं उत्तर आपण एक आलेलं आहे, काढलेलं आहे. आता इथं वर्गमुळात तीन आहे, वर्गमुळाच्या बाहेर चार आहे, भागिले वर्गमुळाच्या बाहेर दोन आहे, वर्गमुळात तीन आहे. आता बघा, इथं सेम संख्या आहे, इथं सेम संख्या आहे मित्रांनो. आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा या संख्या आपल्याला भागाकार रूपात मांडून घ्यायच्या आहेत. बघा, आता इथं चार आहे, पहिल्यांदा इकडे चार लिहायचं, तीन आहे तीन लिहायचं, त्याला भागिले दोन आहे मित्रांनो आणि इकडं पण तीन आहे. आता बघा काय करायचं आहे, ज्या संख्यांना भाग जात असेल मित्रांनो त्या संख्यांना भाग घालून घ्यायचा आहे आपण. बघा, आता दोन ने चार ला भाग जातो. जेव्हा वर्गमुळाच्या बाहेर संख्या असतात तेव्हा वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्यांना सुद्धा भाग घालू शकतो आपण. वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्यांना पण भाग घालवायचा आहे आणि वर्गमुळात वर्गमुळात ज्या संख्या आहेत त्या संख्यांना सुद्धा जर भाग जात असेल तर भाग घालवायचा असतो. बघा, इथं बे एके बे, बे दोन्ही होतात मित्रांनो चार, आणि इथं पण तीन एके तीन, तीन एके तीन. बघा आता म्हणजे याचं उत्तर काय आलेलं आहे, दोन छेद एक येणार आहे. याचं उत्तर काय येणार आहे, दोन छेद एक. बघा, या दोन्हीचा जेव्हा तुम्ही गुणाकार करता, इथं जेव्हा कोणतंही चिन्ह नसतं तेव्हा इथं चिन्ह गुणाकाराचं असतं, बे एके बे होतं आणि एकी एकी एक होतो. तर आपलं उत्तर दोन छेद एक आलेलं आहे. तर बघा आता लास्ट एक्झाम्पल बघा, जेव्हा वर्गमुळात वेगवेगळ्या संख्या असतात मित्रांनो, तर जर त्या संख्येला कोणत्याही संख्येने भाग जात नसेल तर काय करायचं बघा.
जेव्हा वेगवेगळ्या संख्या असतात तेव्हा जर त्या संख्येला कोणत्याही संख्येने भाग जात नसेल तर एकच मोठं वर्गमुळाचं चिन्ह घ्यायचं मित्रांनो. एकच मोठं वर्गमुळाचं चिन्ह घ्यायचं आणि त्यामध्ये सात छेद तीन असं लिहायचं. हेच आपलं उत्तर असतं. बघा, हेच आपलं उत्तर असतं मित्रांनो. अशा प्रकारे आपण वर्गमुळाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार कसा करायचा ते या व्हिडिओतून पाहिलेलं आहे मित्रांनो. बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि अशा भरपूर उदाहरणांचा सराव करा मित्रांनो. याच्या अगोदरच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे, यापुढेही मित्रांनो असाच रिस्पॉन्स द्या प्रत्येक व्हिडिओला. आणि खरोखर चॅनलवर जर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.